नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर 14 तारखेला आहे संक्रांत, 13 तारखेला भोगी आहे आणि 15 तारखेला आहे किंक्रांत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की यावर्षी संक्रांतीनं कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे, संक्रांतीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करावं की नाही, यावर्षी बांगड्याचे कुठले शुभ रंग आहेत, साड्यांचे कुठले शुभ रंग आपण यावर्षी परिधान करू शकतो, संक्रांतीचं वाहन कुठलं आहे, उपवाहन कुठलं आहे, संक्रांतीमध्ये कुठल्या गोष्टीचं दान करणं अतिशय शुभ मानले जाते, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर यावर्षी संक्रांतीचं वाहन हे वाघ आहे, तिचं उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे, तिने तिच्या हातामध्ये गदा आहे, तिने डोक्यावरती केशरी रंगाचा टिळा लावला आहे, ती कुमारिका आहे, ती बसलेली आहे, जातीने ती सर्प आहे आणि तिने हातामध्ये जाईचं फूल हे वासाकरिता परिधान केलं आहे. तर यावर्षी संक्रांतीचं थोडक्यात असं स्वरूप आहे. तर आता प्रश्न उरतो की संक्रांतीनं ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करावं की नाही करावं, म्हणजे त्या रंगाची साडी आपण यावर्षी संक्रांतीमध्ये घालायची की नाही घालायची. तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो की संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे आपण त्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं की नाही. आता काही ठिकाणी ही प्रथा पाळली जाते की संक्रांत रंगावरती आले आहे त्या रंगाचं वस्त्र आपण यावर्षी परिधान करायचं नाही. म्हणजे यावर्षी संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे तर मग काही ठिकाणी पिवळा रंग हा वर्ज्य केला जातो. पिवळा रंग म्हणजे साडीचा पिवळा रंग हा त्या संक्रांतीच्या दिवशी परिधान केला जात नाही. तर तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं करा. तुम्ही तुमच्या आईंना, सासूबाईंना, मोठ्या व्यक्तींना विचारा की आपल्याकडे कशी प्रथा आहे आणि त्यानुसार तुम्ही तो रंग वर्ज्य करायचा की परिधान करायचा याविषयी मग तुम्ही तुमचं डिसिजनही घेऊ शकता. म्हणजे प्रत्येकाची प्रथा ही वेगवेगळी असते. काही भागामध्ये ही प्रथा पाळला जात नाही. संक्रांती वीज आहे, ती साक्षात जगदंबेचं रूप आहे, मग तिने परिधान केलेला रंग अशुभ कसा असू शकतो असं काही ठिकाणी मानलं जाते. त्यामुळे मग काही ठिकाणी संक्रांतीच्या वेळेस देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाचं वस्त्र परिधान केलं जाते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही करा. आणि प्रत्येकाचा हा वैयक्तिक प्रश्न आहे की त्या रूढी परंपरा पाळायच्या की नाही पाळायच्या, मग तुमची प्रथा असेल त्या प्रथेप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यांच्याकडे अशी प्रथा असेल की देवीने जे वस्त्र परिधान केलं आहे त्या रंगाची साडी आपण परिधान करायची नाही, मग तुम्ही दुसरे कुठले तुमच्याकडे जे रंग आहेत त्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. आणि त्यातल्या त्यात मी तुम्हाला सांगते की शुभ रंग कुठले आहेत, शुभ रंगाची साडी तुम्ही कुठली परिधान करू शकता. तर हिरव्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचं, शांततेचं प्रतीक आहे. आपण लग्नामध्ये बघतो की मुलींना हिरव्या रंगाचा चुडा हा घातला जातो. त्यासोबतच देवीची ओटी भरताना आपण हिरव्या रंगाची शालू अर्पण करतो, देवीला साडी अर्पण करतो. खणाचा जो रंग असतो तो देखील हिरवा असतो, त्यामुळे हिरव्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचं, शांततेचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्ही हिरवा रंग हा बिनधास्त परिधान करू शकता. दुसरा जो रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की किती शुभ आहे. पूजेच्या वेळेस आपण आवर्जून लाल रंगाची साडी परिधान करतो. कुंकाचा रंग देखील लाल असतो. देवांना आपण पूजेच्या वेळेस जेव्हा पूजा करतो तेव्हा लाल रंगाचंच आपण टिळा लावतो, त्यामुळे किंवा कुठल्याही शुभप्रसंगी आपण कुंकवाने टिळा लावतो, त्यामुळे लाल रंग हा अतिशय शुभ आहे. लाल रंग हा सौभाग्याचा रंग आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी देखील यावेळेस तुम्ही परिधान करू शकता. शास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे की लाल रंग हा दुर्गा माता आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही लाल रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. जेव्हा पूजा करायला बसाल तेव्हा तुम्ही लाल रंगाचं आसन घेऊ शक्यतो लाल रंगाचं आसन घेऊन पूजा करायला बसा, कारण की लाल रंगामुळे देवी शक्ती ही आकृष्ट होते आणि आपला पूजेचं जे फल आहे ते आपल्याला लवकर प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही लाल रंग परिधान करून किंवा लाल रंगाच्या आसनावरती बसून पूजा करणं अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे संक्रांतीच्या वेळेस देखील तुम्ही लाल रंगाची साडीही परिधान करू शकता. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग अतिशय सौम्य रंगामध्ये येतो. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील परिधान करू शकता. बघा, एखादी जर का स्त्री सावळी असेल समजा आणि तिने जर का गुलाबी रंग परिधान केला तर तिच्या सौंदर्यामध्ये अजून जास्त भर पडते, त्यामुळे तुम्ही गुलाबी रंग परिधान करू शकता. पुढचा जो रंग आहे तो म्हणजे काळा रंग. तर काळा रंग हा आपण एरवी परिधान करत नाही, काळा रंग हा अशुभ मानला जातो, परंतु संक्रांतीच्या वेळेस काळा रंग हा शुभ मानला जातो. तर काळा रंग का बरं शुभ मानला जातो त्यामागचं मी तुम्हाला कारण सांगते. ते संक्रांती थंडीमध्ये असते आणि थंडीमध्ये आपल्याला उबदार कपड्यांची गरज असते, उन्हाची आपल्याला गरज असते, त्यामुळे काळा रंग हा ऊर्जा शोषून घेतो. कुठलीही ऊर्जा असो काळा रंग हा शोषून घेतो. पूजेच्या वेळेस जर तुम्ही काळा रंग घातला तर काही हरकत नाही, कारण ती एक शुभ ऊर्जा असते आणि काळा रंग हा शुभ ऊर्जा शोषून घेतो. त्यामुळे संक्रांतीच्या वेळेस देखील काळा रंगाला शुभ मानलं गेलं आहे, कारण की तो ऊर्जा शोषून घेतो, उष्णता शोषून घेतो. त्यामुळे काळा रंग हा परिधान करणे संक्रांतीच्या वेळेस शुभ मानलं गेलेलं आहे. तुम्ही काळ्या रंगाची साडी ज्या संक्रांतीच्या वेळेस तुम्ही परिधान करू शकता. बघा, ज्यांचं लग्न नवीन झालं आहे त्या नवविवाहितेसाठी संक्रांतीच्या वेळेस काळ्या रंगाची साडी, त्यासोबतच हलवाचे दागिने दिले जातात. मग छोट्या मुलांचं बोरनाण असेल तेव्हा देखील काळ्या रंगाचे कपडे त्यांना घातले जातात, त्यांना हलव्याचे दागिने परिधान केले जातात. त्यामुळे काही अशुभ नाही, काळा रंग देखील शुभच आहे. त्यामुळे संक्रांतीच्या वेळेस काळा रंग हा परिधान केला जातो. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीच्या वेळेस काळा रंग देखील परिधान करू शकता. आणि तुमच्याकडे आकाशी रंगाची साडी असेल, जांभळ्या रंगाची साडी असेल ती देखील तुम्ही परिधान करू शकता. ग्रे कलरची साडी तुम्ही परिधान करू शकता. तुमच्याकडे जे जे काही रंग असतील त्या रंगाची तुम्ही साडी परिधान करू शकता. आणि कुठला रंग बांगड्याचा शुभ मानला जातो तर संक्रांतीच्या वेळेस तुम्ही बांगड्या ह्या या हिरव्या रंगाच्या घालू शकता आणि शक्यतो तुम्ही बांगड्या ह्या काचेच्याच घालण्याचा प्रयत्न करा, कारण की काचेच्याच बांगड्याला खूप जास्त महत्त्व आहे. कुठल्याही समारंभाच्या वेळेस काचेच्याच बांगड्या आवर्जून परिधान कराव्या. असं म्हटलं जाते की घरामध्ये जर का बाईच्या हातातल्या बांगड्याचा खळखळाट जर असेल तर त्या घरामध्ये समृद्धी राहते, त्या घरामध्ये शांतता नांदते. त्यामुळे तुम्ही काचेच्याच बांगड्या तुम्ही घाला. रंग तुम्ही कुठलाही घालू शकता. जर तुम्हाला पिवळा रंग वर्ज्य करायचा असेल तर पिवळा रंग वर्ज्य करून मग तुम्ही कुठल्याही रंगाच्या तुम्ही काचेच्या बांगड्या ह्या घालू शकता. तुमच्या साडीवरती मॅचिंग तुम्ही काचेच्या बांगड्या घालू शकता. त्या लाखाच्या दोन दोन बांगड्या हातामध्ये घाला, म्हणजे तुम्ही काचेच्या बांगड्या घाला, परंतु लाखाच्या बांगड्या घालायला देखील संक्रांतीच्या वेळेस खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काचेच्या बांगड्या घालाल तेव्हा तुम्ही काचेच्या बांगड्या ह्या विषम संख्येमध्ये घालायचे आहे. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कासाराकडे जायचो आणि बांगड्या घालायचो. आता आपण बांगड्या आणतो आणि काही सण असला किंवा कुठे कार्यक्रम असला, लग्न असलं, त्यावेळेस आपण आपल्या हाताने बांगड्या घालतो. परंतु पूर्वी तेव्हा कासार काय करायचा की एका हातामध्ये जास्त बांगड्या घालायचा आणि एका हातामध्ये आपल्याला कमी बांगड्या घालून द्यायचा, म्हणजे विषम संख्येमध्ये बांगड्या घालायचं. तुम्ही जर का उजव्या हातामध्ये जर का तुम्ही 6 बांगड्या घातल्या असेल तर मग तुम्ही डाव्या हातामध्ये 5 बांगड्या घाला, म्हणजे विषम संख्येमध्ये अशा आपल्याला बांगड्या परिधान करायच्या आहे. तर तुम्ही काचेच्या बांगड्या ह्या आणा, तुम्ही तुमच्या साडीवरती मॅचिंग तुम्ही तुमच्या बांगड्या घाला, परंतु विषम संख्येमध्ये आपल्याला काचेच्या बांगड्या घालायच्या आहे कमी जास्त प्रमाणामध्ये. आणि संक्रांतीच्या वेळेस आवर्जून लाखाच्या बांगड्या घालाव्या. तुम्ही काचेच्या बांगड्या जरी घातल्या तरीसुद्धा लाखाच्या बांगड्याला खूप मान आहे, त्यामुळे संक्रांतीच्या वेळेस लाखाची बांगडी घालायची. एक एक का होईना आपल्याला लाखाची बांगडी ही संक्रांतीच्या वेळेस घालायची असते. तर त्याच्या वेळेस दानाला देखील खूप महत्त्व आहे. तिळगुळाचं दान करावं, खिचडीचं दान करावं, उडदाचं दान करावं. तुमच्या यथाशक्ती शक्ती तुम्हाला शक्य झालं तसं तुम्ही संक्रांतीच्या दिवशी आवर्जून दान करा. आणि संक्रांती देवीने यावेळेस जाईचं फूल हातामध्ये परिधान केलं आहे. मग खूप ठिकाणी अशी प्रथा पाळली जाते की देवीने हातामध्ये जे फूल घातलेलं आहे मग त्या फुलाचा गजरा देखील आपण आपल्या केसामध्ये लावायचा नाही. मग जाईचं फूल जर संक्रांती देवीने घातलेलं आहे, घेतलेलं आहे हातामध्ये, तर मग तुम्ही मोगऱ्याच्या फुलाचा गजरा लावू शकता किंवा कुंदाच्या फुलाचा देखील तुम्ही गजरा तुमच्या केसामध्ये लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.